नमस्कार. श्रावण आला ग सखे, श्रावण आला. श्रावण म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे अगदी हिरवीगार सृष्टी दिसायला लागते. सगळीकडे हिरव्यागार रंगात न्हावून निघाल्यासारखी आणि कुसुमांनी, रंगीबेरंगी कुसुमांनी त्याच्यावर जणू काही बुट्टी सजवली आहे असं वाटतं. श्रावण महिना म्हणजे अगदी सणवारांची रेलचेल, गोड पदार्थ खाण्याची एक वेगळीच मजा असते. श्रावणात सगळ्यात जास्त सण येतात आणि त्यामुळे घरातली गृहिणी खूप खुश असते, आनंदी असते, कारण तिला नटायला थटायला, पाहुण्यांची वर्दळ ह्याच्यासाठी एक पर्वणीच मिळते. असा हा श्रावण, मनभावन श्रावण. तर आजची माझी कविता मी श्रावणावरच घेऊन आली आहे, ऐकूया. आला श्रावण धुंदीत. कधी ऊन तर कधी पावसाच्या सरी, कधी ऊन तर कधी पावसाच्या सरी, आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी, आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी. घन दाटले आभाळी सूर्य हा डोकावतो, घन दाटले आभाळी सूर्य हा डोकावतो, मध्येच पडते ऊन आणि कवडसा दिसतो, मध्येच पडते ऊन आणि कवडसा दिसतो. सप्तरंगी तोरण सजते नभमंडपी अंबरी, सप्तरंगी तोरण सजते नभमंडपी अंबरी, आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी. झुळझुळ वाहे वारा खळखळ झरा पाणी, झुळझुळ वाहे वारा खळखळ झरा पाणी, शिवार फुले रानात कोकिळ गाई गाणी, शिवार फुले रानात कोकिळ गाई गाणी. मोर फुलवून पिसारा हर्षाने नृत्य करी, मोर फुलवून पिसारा हर्षाने नृत्य करी, आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी. सृष्टीचे चैतन्य पहा कसे ओसंडून वाहते, सृष्टीचे चैतन्य पहा कसे ओसंडून वाहते, रंगीबेरंगी रान फुले मग वाऱ्या संगे डोलती, रंगीबेरंगी रान फुले मग वाऱ्या संगे डोलती. वसुधा हिरव्या शालूत शोभे जणू नवरी, वसुधा हिरव्या शालूत शोभे जणू नवरी, आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी.
सरी पडती पावसाच्या मृदगंध दरवळला. सरी पडती पावसाच्या मृदगंध हा दरवळला. समीरासहे चोहीकडे अवखळ पसरला. समीरासवे चोहीकडे अवखळ पसरला. सय येता माहेराची आवंढा दाटला उरी. सय येता माहेराची आवंढा दाटला उरी. आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी. सणवार पूजा व्रतवैकल्याचा आहे हा मास. सणवार पूजा व्रतवैकल्याचा आहे हा मास. घरोघरी गोडधोड अन पंचपक्वान्न खास. घरोघरी गोडधोड अन पंचपक्वान्न खास. घरच्या गृहिणीचे मन श्रावण प्रसन्न करी. घरच्या गृहिणीचे मन श्रावण प्रसन्न करी. आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी. आला श्रावण धुंदीत किती ग हा लहरी. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.